चांगला विचार केला तर हे करायला काय इथं, तर फक्त मनुष्य जन्मच योग्य आहे. मनुष्य जन्मामध्ये ही गोष्ट समजण्यासारखी आहे आणि मनुष्य जन्मामध्ये समजून द्यायला जर रीत सांगितली तर चांगला बारकाने विचार केला तर अवघड नाही. मी निर्जला एकादशी करायचो, पुरणपोळ्या करायच्या आई त्या खायात खापराच्या, पाठी उपवास सोडायचा आणि दुपारी बरोबर दोन बांधून द्यायच्या दुपारला खायला आणखी. तर त्यावेळेला ब्रिटिश अधिकारी माझ्या बरोबर होता, त्याला मी तो एक मांडा असा कागद पसरून त्याच्या पुढे ठेवला टेबलावर. त्याला म्हणलं हिंदीमधून इतना खाले हो तुम. त्याने असं असं पाहिलं, मला म्हणे हा पडदा हा पडदा मध्ये जो हा मसाला घातला हा कोणत्या ठिकाणी चिटकवला म्हणे. तर म्हणलं ऑटोमॅटिक आहे, चिटकवला नाही, मला दाखवशील? तर म्हणलं जरूर दाखव. काही दिवसाने पाहुणे आले, पुरणपोळ्या करायची पाळी आली, त्याला घेऊन गेलो, खुर्चीवर बसवलं आणि त्याने पाहिलं. चांगला विचार केला तर सांगा माता, इथे वर्म जर बरोबर असेल तर मेळ बसेल आणि वर्म जर चुकलं तर चुकलिया वर्म फेरा पडे, चुकलिया वर्म फेरा पडे, फेरा पडे. चुकली आकाश शुद्धीतून गेलेले पा, गाडी चुकली, गाडी चुकली नाही, तू चुकला. विचार नको करायला. तुम्हाला प्रवासाला तिथे जाऊन हे करावं लागतं. एसटीच्या गाडीमध्ये तिकीट नाही काढलं, हे मी अमुक अमुक आहे, मी तिकीट नाही काढणार, तर गचांडी मारून बाहेर खाली उतरावं लागेल. एसटीच्या गाडीमध्ये तिकीट काढावं लागतं, रेल्वेच्या गाडीमध्ये तिकीट काढावं लागतं. या प्रवासाचं तिकीट आहे का आपल्याजवळ? तुम्ही काय विचार केला तर विषय आणि प्रयोजन, एक नाम हरी द्वैत नाम दुरी, एक नाम हरी द्वैत नाम दुरी, द्वैत कुसरी निळा झाली.
अद्वैत कुसरी विरळात जाणे. कुठे कवड्याच्या टोपीवाला दारात असतो आणि संबळवाला गलीत असतो. ताईला म्हणतो तुमच्या सासऱ्याच्या नावाने द्या काही दान, मग ती देती 1 रुपया आणि तो त्याला बा असं करतो बा. तो म्हणतो तुकाराम बाबाच्या नावानं सुनानं 1 रुपया दिला, पंढरपूरच्या विठोबाला दान, तुळजापूरच्या देवीला दान, जेजुरीच्या खंडोबाला दान, आळंदीच्या ज्ञानोबाला दान, देहूच्या तुकोबाला दान. उदार तिकडे नगर इकडे, उदार तिकडे नगर, ते दान आहे. ठल ठल. हरिपाठामध्ये प्रमाण आहे. संताचे संगती मनोमार्ग गती या अभंगाचे शेवटचं चरण असं आहे. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ आहे पण सर्वत्र दुर्लभ आहे आणि विरळाच जाणे. आणखीन एक प्रमाण आहे, नित्य नेम नामे ते प्राणी दुर्लभ आहे. जर कोणी असेल तर मग लक्ष्मी वल्लभ तयार. नारायण हरी नारायण हरी भक्ती मुक्तीचारी त्याच्या घरी मग पा. पण हरिविना जन्म माणसाला नाही किंमत. माणूस नालायक आहे. मी तुमच्यामध्ये गैरसमज करून घेऊ नका. जनावर चारा खातात, माणसं अन्न खातात. अन्नाची किंमत जास्त का चाऱ्याची किंमत? अन्नाची किंमत जास्त. तुम्हाला नाही माहिती. तुम्ही गल्लीमध्ये सडा समर्जन करतील, नानानं शेल काढवतीस का जनावरच नाही. नाना शिरा भात खात पराठ्यामध्ये बाटलीमध्ये ते कालवा, नाना इथेच बसा आमल्या गल्लीमध्ये सडा घालायचे तर जाणार येणाऱ्याला काय होईल? कोण लाये? हरिविना जन्म नरकाची पैजान यमाचा पाहुणा. मग दादा याची पूर्तता करायला ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड गगनाहुनी वाढ नाम आहे. गगनाहुनी वाढ हो.
नाम आहे.
बोराडीला एकाने विचारलं होतं मला, तो म्हणे तुम्ही सांगता पण पटत नाही म्हणे, उघडा मंत्र जाणार रामकृष्ण हरी म्हणा.
तुम्हाला एक विचारू का? म्हणजे विचारा. तर म्हणलं तुम्ही हायस्कूलचे प्रमुख आहात, तुम्ही मुलांच्या परीक्षा उघड्यावर घेतात का झाकून? तर म्हणे झाकून घेतो. म्हणलं नालायक, तू उघड्या परीक्षा झाकून घेतो आणि इथे उघडा मात्र जाणार रामकृष्ण हरी म्हणा, काऊन उघड्यावर का घेत नाही? नाही आणखी सांगितलं, तुझ्या बापाने तुझ्या बाईबरोबर लग्न केलं, तुला पैदा करायला गणित आले का एकांतात? इतकं नंगट बोलायची पाळी आली. बोलू नये पण बोलायची पाळी आली. सांगा मग आता चांगला विचार केला, तुम्ही बाजारात जाता, माल विकून 10,000 रुपये आले, मंडळी हे पहा 10,000, तर तुमची मर्डर होऊन जाईल, तुमचा पत्ता सुद्धा लागणार नाही. किती आवळून आवळून आणतात हो तुम्ही, कोणी पाहू नये बरं का, आपला जो पैसा असेल बरं का. काय भो म्हणालो काही नाही, कवडी सुद्धा नाही दातावर मारायला, एवढं खोटं बोलतात आणि एवढं दाखवू. अर्थ खातं जर इतकं अप टू डेट करताय तर परमार्थ खातं हो आहे का मेळ? तुम्ही अनुमोदन दिलं, फार चांगलं झालं, फार चांगलं झालं, चांगलं झालं. तुम्ही किती अनुमोदन दिलं, खूप चांगलं झालं, किती चांगलं झालं. गण चालायला वाटते, मुर्गी जने बच्चे घने, आगे पीछे ठाट, 10 उठाये बिल्ली, 18 उठाये घाट, कोंबड्या बाय मोकळ्याच्या मोकळ्या. का कळत नाही? न कळण्याचे कारण रीत झाली.
नामा रूपा नाही.
विनंती करतो म्हाताऱ्यांना बरं का, तरुणांना नाही. तुम्ही ओळखीच्या माणसाला राम राम करतात का बिगर ओळखीच्या? ओळखीच्या मग राम ओळखून राम राम करा का राम न ओळख्याच राम राम करा? हा, किती इतकी फारकत झालेली आहे ना, हा इतकी फारकत झालेली आहे. मग आम्ही देव देव करतोय, उपकार करत नाही, तू देव देव करतो. तुझा जे मनुष्य जन्म तेवढ्याच करता आला, त्याच कामासाठी आला, त्याच कामासाठी आला आणि तेच करायचं इथं. पण सांगा आता चांगला विचार केला तर आम्ही काय करतो मग? भलतंच करीत बसतो. काय जे करायला नको ते करतो आणि जे करायला पाहिजे ते करत नाही. म्हणून करू नका काही संत संग धरा, पूर्वीचा डोहरा उगवेल. अवघा गोष्टी आजही घडतात, आजही तसंच आहे, काही फरक झालेला नाही, जसं आहे तसंच आहे. चांगला विचार केला तर आकाश तसंच आहे, वायू तसाच आहे, प्रकाश तसाच आहे, पाणी तसंच आहे, पृथ्वी तशीच आहे आणि आत्मा बी तसाच आहे. फक्त प्राण्यांचं कर्म वेगळं वेगळं आहे आणि त्या कर्माचा इथे विचार करायचा आहे. आणि कर्माचा विचार करून काय करायला पाहिजे? चांगला विचार केला तर कर्माचा विचार काय करायला पाहिजे? तर मी देह का आत्मा? चांगला विचार केला. सांगा, मी तरी बऱ्याच नानाच्या मौती पाहिलेल्या, त्याच्यावरचा आपला नाना का त्यात नाही तो आपला नाना?
त्यात नाही तो आपला नाना होता. टटक्यावरचा नाना ऋणानुबंधाचा आहे, पण खरा नाना नाही. चांगला विचार केला. मग सासू करत कोणी म्हणून मी बी करत नाही. नाही ना, आज माहिती करते. आज असंच आहे. अहो जो टाटकावर चालना याला आई रूपने 9 महिना वागाड आटना पाळणा काय डोळाच्या वाटी काय याला आई मरी खाय गई. हा देवले विसरला तर तुझ्या आई मरी खाय गई, तू आज तिकडे राहावा काय जाय, इकडे येऊ नको. तुमचा नाना एवढा वाटा एवढा दगड घेता हिसाबाचा इलाजच नाही त्याला. परंपरा चालत आली. एक वडील जे जे करती तया नावट धर्म ठेविती येर तेच अनुष्ठिती सामान्य सकळ. चांगला विचार केला तर मग मागचे पुढे पुढचे मागं चला. तिथे गेले. तिथे गेल्यानंतर आता शेड केले पत्र्याचे, पहिले नव्हते. पहिले असे म्हातारे होते. पोराहो का पाळी भरीवणी मग राखेलना डबा लई या. नानानं बंगला बांधून ठेवला, 50,000 रुपये बँकेत ठेवले, शेती घेऊन ठेवली. आणि हे पा हे म्हातारे पा बिना आबुलचे राखेल टाकून नानाला जाळतात. यांना इमानदारची अवलाद म्हणाल का बैमानाची? तर इमानदारची अवलाद आहे, बैमान नाहीये का? तो आमचा कोणी नाहीये. तुमच्याकडे राखेल टाकून जाळत नाही. मी काय थापा मारून आलो तुमच्या पुढे? तुम्हाला लाज नको वाटायला? नाना राखेल टाकून जाळता तुम्ही. अरे तो कोणी नाही आमचा, त्याचा जो होता तो आमचा नाना होता. चांगला विचार केला तर सांगा मग आता इथे आपण जे बसलो आपल्याला काय किंमत आहे? निघून गेला वारा आणि खाली राहिला पसारा. 78 सालामध्ये मालेगावला कीर्तन केलं तर पुष्पाताई रेटून ऐकत होती. तर तिथे सांगितलं की चेसीला हे आपल्या राज्य परिवहन महामंडळाच्या चेसीला 8 लाख रुपये द्यावे लागतात, टायरला 5,000 रुपये द्यावे लागतात, ड्रायव्हर कंडक्टर पगार घेतो, मंत्री पगार घेतो, मंत्र्याचा स्टाफही पगार घेतो, पीटरही पगार घेतो, आणि ते स्टँडवरचा बी माणूस पगार घेतो, चेकरही पगार घेतो, झाडूवालाही पगार घेतो. पण गाडी बिना पैशाने बिगर खर्चाने गाडी चालते. सांगा, गाडीच्या टायरमध्ये हवा नसेल तर गाडी चालेल? चालेल? तुमची हवा गेल्यावर तुम्ही इथे बसाल, माझ्या पुढे डोळे वाटाराल. मग आता तुम्ही कोणामुळे कोणामुळे चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलवितो हरी, देखवे ऐकावे एक नारायण तयाचे हे कवी आई कवी ताटच पंतप्रधान बोलत नांगी खाली करणारे ताटच विंचूवर का, पण पाल पाहिली तर लगेच सरळ होत, कारण पाल त्याला खाते. आता ज्याला विंचू चावतो त्याला गुदगुल्या होतात, लय आग होत. आणि पाल त्याला जिरवते, पाल त्याला जिरवते. मग आता पालीमध्ये डबल विष केला तर बसायला पाहिजे, मेळ का बसत नाही? चांगला विचार केला तर का बसत नाही? न बसण्याचं कारण रीत कळत नाही. आणि रीत कळली तर मग नाही. तुका म्हणे सोपे आहे सर्व, पण पाल नांगी पाल विंचवाला खाते, पालीला बी अभिमान झाला तर तिच्यासाठी कोंबडूबाई निर्माण केली. पाचे सोडती मला हे सोडा ते सोडा ते करा, आणि ती कोंबडीच्या पालीला खाते. त्या कोंबड्या समाजातले चांगले जाणते माणसं खातात. तुमच्या गावाने पाच मोरे झाले, बरं झालं त्या कोंबड्याला. तुमच्या गावची मंडळी त्या कोंबड्यांकडे तोंड होतं तर पाच मोरे झालं. आणि बा याच्याकडे बी होत बूट पलीत सबखाना, त्यालाही पाठ मोरे झाले. आनंदाची गोष्ट. काय देऊ यासी व्हावे उतराई, काय देऊ यासी व्हावे उतराई. तुम्हाला ओळखायचं येतं नाही? तू जरी लोक सुमना ओळखायचं सांगा मग आता इथं तुमच्या नाकातला आकाश, नाकातला वायू आणि नाकातला प्रकाश तुमच्या पुरतं नाहीये. जग भोळे दाखवा सांगा मला कोणी देऊ. हा चांगला विचार केला तर तुकाराम महाराज म्हणतात अणु रेणू होणी तो करा आणि तुका मनामणीच इथे नुसतं मनामणीच चांगलं सांगणारा बी म्हणतो आणि ऐकणारा म्हणतो. हा चांगला विचार केला तर, चांगला बारकाने विचार केला तर इतकं सोपं आहे. आणि म्हणून ही गोष्टीचा विचार करण्यासाठी हा अभंगाची गोष्ट आहे. आता शेवटच्या चरणामध्ये असं आहे की काय म्हणतात शेवटच्या चरणामध्ये, ज्ञान देवा चित्ते हरिपाठ नेमा, आणि आता मागील या जन्मा मग आता ज्ञानोबाला जन्म होते, पण ज्ञानोबा सुद्धा म्हणतात मी मागच्या जन्मात मुक्त झालो. चांगला विचार केला. मग तुमचं आपलं काय असेल मग? चांगला विचार केला तर तुकाराम महाराज प्रमाण देतात, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, पाप पुण्य करून जन्मा येतो प्राणी आणि या नरदेहा येऊन हानी. चांगला विचार केला तर हा नरदेह तेवढ्याच करताय. देवे दिला देह भजना गोमटा, गोडियेला फाटा बाधी कोरता. कधीपासून आपण यांच्या पोटातून बाहेर आलो, नाळं खांडलं कधीपासून, आणि तिथे जोडायचं आहे. जिथे चुकलं तिथे दुरुस्त करायचं आहे, आणि तिथे दुरुस्त करण्याची रीत जर नाही कळली तर काही उपयोग नाही. आणि ते जिथे चुकलं तिथे जोडायची रीत बदल. एक दृष्टांत सांगतो, भजन करा. हॅलो जगत विख्यात संपत्ती जगात जो मोठा आहे त्याला द्यायची, पण मोठा कोण एक कळेना. मग ते पंजाबवाले असतात ना, भविष्य सांगतात, त्याच्याकडे गेलो. आम्ही बी एकदा रामकुंडावर गेलो होतो नाशिकला, तर तो म्हणे काय विचारा. तर आमच्या जाधवरावने 10 रुपये ठेवले आणि मी त्याला म्हणलं, मला म्हणे बोला प्रश्न. तो म्हणलं तुला बूट मारणार आहे, कुठे लागेल सांग. तो म्हणे 10 रुपये उचला चालायला लागा म्हणे. भविष्य सांगतो ना तू, तुला बूट मारणार आहे, कुठे लागेल सांग, भविष्य सांगतो ना. मग असं द्यायचं. भविष्यवाल्याकडे गेला तर भविष्यवाला म्हणे 5 ठेवा. हा म्हणे 5 लाख घे ना म्हणे. 5 लाखाची गोष्टी भरून नेली होती. त्यांनी पाहिलं खरंच 5 लाख आहे. गुंड्याखाली घातलं आणि म्हणलं काय विषय? तो म्हणे या जगात मोठा कोण आहे ते सांग. मग तो लय बनेल होता. तो म्हणे सगळ्या जगाला प्रकाश कोण देतो? म्हणे सूर्यनारायण. मग मोठा आहे, जाय म्हणे तिथपर्यंत. मग आज शिड्या लावून तिथपर्यंत गेला. सूर्यनारायण सांगितलं एवढी संपत्ती, एक मुलगी आहे, तुम्हाला जावई करायचे या पदरात. तो म्हणे इकडे कसे काय आले? तो म्हणे तुम्ही मोठे आहेत म्हणून. म्हणे भविष्यवाल्याने सांगितलं ठीक आहे, पण मी नाही मोठा म्हणे, माझ्यापेक्षा मोठा आहे. हा ठीक आहे. म्हणलं कोण? तो म्हणले ढग आल्यावर मी दिसतो का? तो म्हणे नाही, ढग मला झाकून टाकतात, ढग माझ्यापेक्षा मोठे आहे. मग ढगाकडे गेला, सांगितलं घ्या पदरात, इकडे कसे आले? तो म्हणले असे आले. नाही म्हणले माझ्यापेक्षा मोठे आहे. काय वारा आल्यावर आमचे 3, 4, 9 12 होऊन जातात ढगाचे.
मग वाऱ्याकडे गेला, वाऱ्याला सांगितलं घ्या पदरात. तर म्हणजे इकडे कसे आले? तर म्हणजे असे आले. नाही म्हणजे माझ्यापेक्षा होता काय, मी सगळ्याला उडवतो पण दगड काय माझ्या उडत. तुम्ही पाहिले दगड उडताना पाहिले? तेव्हा दगड उडाले असं पाहिजे पाहिजे, बाकी सगळे उडेल पण दगड उडत. माल सगळ्याला उडवतो पण दगड माझ्यापेक्षा मोठे, दगड माझ्यापेक्षा मोठे, पण ते दगडाला काय मी उडू शकत नाही. मग एवढा दगड होता, गेला तिथे पाय पडला. तो म्हणजे कसे काय? तो म्हणजे तुम्हाला पोरगी द्यायची आहे आणि तुम्ही मोठे आहे असे सांगत आले. तो म्हणजे सगळं खरं पण माझ्यापेक्षा मोठा आहे कोण? तो म्हणजे वडारी. वडारी माझ्यापेक्षा मोठा आहे. चुकती घेतली की माझ्या कापा होता नाक घसून पोरगी वडाऱ्यालाच द्यावा लागली. जिथे चुकलं तिथे जोडायचं, जिथे चुकलं तिथे जोडायचं. साठविला हरी जे हृदया
जे
12 नोव्हेंबरला भाऊबीज होती. 12 नोव्हेंबरला भाऊबीज होती ना. त्या दिवशी यांना ते वरच द्या, ते द्या, ते द्या, गंध लावला कुंकूचा. आणि बा हे तांदूळ जे आहेत ना असं रेटून लावले, चांगले रेटून लावले. का लावले? मनी सासू लावतो नाही म्हणून नाही. आज तुमले माहिती करते. काय माहिती करून देता? हे तांदूळ आता उगण्याच्या अवस्थेत राहिले तुम्ही असा तुम्ही असा होय.
नाही.
साळ पेरणी तर आणि तांदूळ पेरले तर साळीचं टरफल काढायला किती बुलडोजर लावा लागले. एक पीळ घातला, एक फुकारा मारला, गेली वाचता. हा चांगला विचार केला तर तुका म्हणे महापाठ जीवन मुक्त तुम्ही तांदूळ पेरा आणि भात सोंगायला चला असं म्हणा. तुमच्या 96 पिढ्या आल्या, कोर्टात केस भरा माझ्यावर. 96 पिढ्या गेल्या तर तुम्हाला माघार घ्यावा लागेल. चांगला विचार केला तर त्या टरफलामुळे उघड होते. मग सांगा, टरफल गेलं ना, मग इथलं एक टरफल जर काढलं तर टाकीने पात्र झोळी धर्म अधर्माच्या कोल्हाळ चुकविला त्रिगुणाचा वळसा, न मागे भीताचा आत झाला भरवसा, ओळली 17वी तिने पुरविली. चांगला विचार केला तर अवघड नाही. नंबर 2चा दृष्टांत, नवरा नवरी नवरदेव मंडपात आला. नवरदेव मंडपात आला. बामण म्हणतो नवरीच्या मामाने एक मिलिटरीत भरती झाला होता, सर्व्हिस संपली, रिटायर झाला, पण एका कंपनीमध्ये सिक्युरिटी ऑफिसर लागला. लागल्यानंतर मे महिना होता, 4-12ची ड्युटी होती. आंबे रस खाऊन गेला जेवण करून. 9-10 वाजेपर्यंत डोळे उघडले, पण काही रस सोय काही होईना, तर सुस्ती आली आणि झोपला. आणि झोपेमध्ये स्वप्न पडलं. आणि स्वप्न पडल्यानंतर सकाळी मालकाला नमस्कार केला आणि सांगितलं की तुम्ही उद्या इंग्लंडला जाणार? म्हणले हो, तिकीट काढून ठेवलं, जाऊ नका म्हणे. का? त्या विमानाचा ऍक्सिडेंट होणार आहे असं स्वप्न पडलं होतं. गेला नाही तो, पैसे देऊन ते पैसे वसूल करून घेतले, तिकीट दुसऱ्यांना देऊन टाकलं. विमानाचं उड्डाण झालं, विमान गेलं, ठरलेल्या जागेवर ऍक्सिडेंट झाला, सगळे लोक मेले, एकही जिवंत राहिला नाही. असा निरोप आला तिथून. तर लोकांनी त्याचे फार आभार मानले. का हो म्हणे, तुम्ही तर खूप चांगलं केलं, तुम्ही नसतं केलं तर हे बी मेले असते. वा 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 वा, भयंकर आभार मानले. आणि त्याचा सत्काराची तारीख पुढच्या आठवड्यात ठरली होती. पण 42 घंटे गेल्यानंतर इथे आला. हा चांगला आता जर विचार केला तर हे धरणं बांधतात त्याचं प्लॅनिंग इथे आहे का इथे आहे? इंडियामध्ये जी रेल्वे आहे त्यावेळच्या ब्रिटिश इंजिनियरच्या ही रेल्वे इथे होती का इथे होती? हा एवढे रूल बिल स्टेशन मास्टर आमचं तमचं सिग्नल बिग्नल सगळं इथे होतं. आणि आमचं काय चाललं पाहिलं का आता? पायतीर्थ यात्रा घडो आणि डोकं खुशाल गाण पडो.
हा डोकं खुशाल आणि पायी तीर्थयात्रा. सांगा मग आता डोक्याने परमार्थ करा का पायाने करायचा? तर त्याला त्या 52-42 घंटे गेल्यानंतर त्याच्या डोक्यात आलं त्या मालकाच्या, हे सगळं खरं आहे, पण याला कळलं कसं? बोलवलं का हो तुम्हाला कसं कळलं? तर म्हणजे मला स्वप्न पडलं आणि त्याच्यात हे मला कळलं. जो ड्युटीवर होता त्याला जर स्वप्न पडलं झोपलं तो लायकीच्या अवलादीचा का नालायकीचा हो? हा एसटीच्या गाडीमध्ये बसा आणि ड्रायव्हरने जर असं केलं तर 55 निरोप सांगायला कोणी जाणार? हा नाही. मग या ड्युटीवर झोपलेला असावा का जागा असावा? आणि तुम्ही जर सावध झाले तर विचार नाही करा बुवाला, तू सांगतो कीर्तन प्रवचन करमणूक आहे का फैसला आहे म्हणा. हा करमणूक आहे का फैसला? आज फिटले माझे बहुत जन्माचे साधले, आहो कोणातले अवघड नाही, इतकं सोपं आहे, फक्त रीत कळली पाहिजे, चांगला विचार केला तर. सगळं खरं त्या पलीकडला पाहुणा पा हो बसा आता काल्याचा अभंग होईल आणि काल्या.
तुका म्हणे आती तुका, तुका म्हणे आती तुका.